इथून दिसत का यो तोला तो त्यो तोला.
हा पार त्या कोण आहे पण?
हा, ते समजा आपलं वावर आहे.
हा, सगळं
आणि तिथं दहा एकर आहे पलीकडं.
तिकडे दहा एकर आणि हे इथं किती एकर आहे?
हा, पाच.
हे पाच आणि तिकडे दहा पंधरा.
हा हा.
पाहिलं रोज तू कंपनी मॅनेजर झाल्यापासून तू लयच वावर घेतलेला का? आहे का नाही?
आता मॅनेजर म्हणले मॅनेजर तर तास आहे तुम्हाला माहिती आहे ना.
हा ना. पाहिलं तू पहिला गुराकड होता राव आणि तू कंपनीत गेला, तुला कुणी कोणत्या हुशार माणसाने तुला मॅनेजर केला असेल, पण तू लय पैसे छापिले राव तू.
हो ना.
हा, वावरण बिवरण तुला पहिले एक एकरच वावर होतं ना?
पैसे आता म्हणलंच पैसे आपले तो. हो
पाहिलं बेस्ट वावर आहे बरं का, लय मोठं तो वावर बिवावर कमी लय.
हो ना.
हा,
बघा जरा शिका त्याच्या.
कापूस बिपूस बिपूस जबरदस्त आणलाय.
हम्म.
आणि हे तर काही माणसं बिणसं ठेवले का कामाला इथं वावरात?
मा- माणसं लागलीत ना आपण.
असं होय,
सकाळी फवारणी बिवारणी केली.
असं होय.
हो.
पाहिलं बरं झालं बा, मी इथून चाललो होतो म्हणून मी उतारलो, म्हणलं माझा मित्र आहे आणि तुझा माझा फोन झालता म्हणून मी तुझ्या गावात उतारलो, म्हणलं रोहितचं बघावं काय, रोहित काय करतोय काय नाही.
हा हा.
आणि तू बी आता गावाकडे आलता म्हणून आपली भेटगाठ झाली.
हो ना.
जर तू गावाकडे नसता आला तर आपली भेटगाठ झाली नसती, आहे का नाही?
नक्की नक्की ना.
आम्ही उतारल्या सर सर बरं झालं, तुझं वावर बिवार बघण्यात आलं काय नाही आलं, पण मित्रा चांगली कमी होतो, आहे का नाही?
हो ना.
माझ्याच्या एवढं नाही राव कमी झालं.
पहिले आपल्या नुसतं इथंच फॉलोच होता येत.
हा, दोन नंबर दोन नंबरचं काम बिम काय करीत नाही ना?
येतो येतो येतो. नाही नाही, दोन नंबरच नाही.
आहे ना, एक नंबरच आहे ना?
हो.
चांगलं कमी राव, बेस्ट झाले बेस्ट. किती लांब आहे तिकडे पुढे?
पुढचे झाड आहे का ते झाड?
फार जाड्या आहे का?
हो.
अरे लय मोठे राव, बेस्ट आहे बेस्ट आहे. अरे चांगलं पावसात चांगला तोडलं का पुन्हा?
हम्म.
हम्म, ओलं झाले शर्टचे त्याला पण रोहित, मला मी परत परत तुला म्हणतोय बरं गायला, पण मला तुझा अभिमान वाटला.
हा.
तू चांगली जमीन घेतली रे एवढी, इथं पाच एकर तिकडे दहा एकर, आहे का नाही?
हो ना.
इथं नोकरीला आहे तरी मला काही घेणं व्हाय नाही माझ्याच्याने, माझं सगळं खर्चण्यावरच चाललंय. ई एम I N, घराची ई एम I N, गाडीची ई एम I N, काय मला तर काही परवडना.
हम्म.
तू गावाकडे राहिलास तो चांगले पैसे कमवले, घर बांधलं, जमीन चांगली घेतली, हम्म आणि त्यानंतर मग कंपनी मॅनेजर बी झाला असतो, आहे का नाही? भारी भारी.
बाप्पा चहा घेऊत ना.
अहो चहा होय, चहा घेऊ, लई दिवसांनी ती भेट झाली, गप्पा छप्पा मारू, परत घेऊ चहा.
हा.
एवढी काय गडबड आहे चहाची?
बरं.
हम्म भेट झालं बरं का, बस तो सगळं व्यवस्थित झालं, जिथं आले तिथं झालं.
राम राम पाहुणा.
हा राम राम.
कुठले का?
आम्ही का? आम्ही बीडचे.
बीडचे.
हो,
पाहुण्याकडे आले का?
पाहुण्याकडे आलतो की मला थोडं कानावर आलतं, त्यांची जमीन त्यांनी घेतली ना, पंधरा एकर घेतली, इथं पाच आहे तिकडे दहा आहे.
हम्म. ही तर माझी जमीन आहे.
त्याच्यामुळं तुमची आहे ती?
हो.
होय होय.
हम्म.
जमीन कोणाची?
आणखी मी बताईन करतोय.
बटेनी करतो.
हा.
बरं मग अगोदर मला बटेनी करतो म्हणायला तुला काय झालं तर अगोदर सांगायचं ना बटेनी करतोय.
नाही, अलीकडची पाच एकरांची आहे आणि पहिल्याची प- प- दहा एकर आहे दुसऱ्याची.
हा. अरे बाबा, तुम्हाला म्हणला काय की मी पंधरा एकर जमीन विकत घेतली. तू विकत घेतली का जमीन पंधरा एकर?
नाही, बताईन करतो म्हणलो.
मग तू बटाणी करतो ना, मग तुम्हाला काय म्हणला, विकत घेतली.
हा. हो.
अरे काय जे आहे ती परिस्थिती माणसाने दाखवायला पाहिजे. हा, माणसाने. आणि हे मॅनेजर आहे का?
कशाचा मॅनेजर? असंच राहणं करतो, बटाईनी हे करतो, ते करतो.
अरे बाबा, मी नोकरीला लागलो, तू नोकरीला लागला नाही, हं? म्हणून तू माझी बराबरी केलीच पाहिजे का? मग ती खोटं बोलून बी बराबरी केली पाहिजे का? हं? तू काय म्हणला, मी दहा एकर जमीन घेतली, तिथं पाच एकर घेतली. तर तू असं खोटं बोलून तुझ्या मनाला समाधान भेटतंय का?
नाही.
चुकीचं नाही. माणूस काय करतो, फक्त बराबरी करतो, ह्याची बराबरी त्याची बराबरी. तर आपण बराबरी करणं एवढं गरजेचं आहे का? हं? तू असा माझा मित्र आहेस, तुझी पंधरा एकर जमीन असली तरी तू माझा मित्र आहे, आणि जरी पाच एकर असली तरी तू माझा मित्र आहे, आणि नसली तरी तू तरी तू माझा मित्र आहे ना.
हम्म.
तू काय कमी नाही. आता तू लय मरणाचं कष्ट करतोस.
हम्म.
पंधरा ह्यांची पाच एकर, तुमची पाच एकर करतोय, दुसऱ्याची दहा एकर करतोय, हे का नाही?
हम्म.
त्यामुळे तू काय कमी कष्टाचा माणूस नाही. आणि कष्ट हे कोणत्याच गोष्टीपेक्षा कमी नसतं.
हम्म.
त्याच्यामुळे इथून पुढं कधी बी खोटं मलाच नाही, तू कुणालाच खोटं बोलायचं नाही.
हम्म.
जे आहे ते खरं खरं बोलायचं.
बर.
हम्म?